National marine police academy आणि नॅशनल सिक्युरिटी गार्ड. 26/11चा हल्ला झाल्यावर पश्चिम तटबंदीच्या किनारपट्टीवर संरक्षणासाठी ही व्यवस्था असली पाहिजे. कुठेही हल्ला झाला, काही झाला, ते तात्काळ मदत केली पाहिजे. म्हणून हे केंद्र हे मुंबईमध्ये ठेवावं आणि नॅशनल सिक्युरिटी गार्ड म्हणजे NSG commando यांची मदत कशी झाली त्यावेळी आपण बघितलं, त्यांचं केंद्र इथं व्हावं, हब इथं यावं अशी कल्पना होती. पण आता केंद्रात सत्तांतर झाल्यावर या दोन्ही संस्था या आपल्यापासून लांब पुन्हा दुसरीकडे गुजरातला नेण्याचा निर्णय झाला. मुंबईचा हिरे बाजार देखील भारत डायमंड बोर्स पवारसाहेब असताना BKC मध्ये त्यांना जागा दिली, काम चालू झालं, 2 लाख स्क्वेअर फुटाचं काम झालं. आज 2,500 कार्यालय त्यात आहेत, 40,000 लोक त्या ठिकाणी एका वेळी येऊ शकतात. पण आता हा हिरे बाजार गुजरातला हलवण्याचं देखील जोरदारपणानं काम चालू आहे.